तुळशी संदर्भात वीस गुप्त नियम चमकवतील तुमचे भाग्य. नमस्कार मित्रांनो. एक, तुळशीच्या झाडाला आंघोळ न करता स्पर्शही करू नये अथवा तिची पाने देखील तोडू नये. असे केल्याने तुळशीची पाने पूजा करताना देवाकडून स्वीकारली जात नाही, त्यामुळे पूजेचे इच्छित फळ प्राप्त होत नाही. दोन, सूर्यास्तानंतर तुळशीची पाने तोडू नये. सूर्यास्तानंतर तुळशीची पाने तोडल्यामुळे तुळशीचा व माता लक्ष्मीचा अनादर समजला जातो. तीन, तुळशीच्या सुकलेल्या पानांना फेकून देऊ नका. त्याच सुकलेल्या पानांना तुळशी खालील मातीत टाका. चार, तुळशीचे सुकलेले झाड घरात ठेवू नका, जे घरातील सदस्यांच्या दुर्भाग्याला कारणीभूत असते. पाच, तुळशीचे झाड दक्षिण पूर्व दिशेला ठेवू नका, कारण ती दिशा अग्नीची दिशा मानली जाते. सहा, तुळशीला जमिनीमध्ये लावू नका. तुळशीचे झाड लावताना तुळशी वृंदावन किंवा कुंडीमध्येच लावा. सात, तुळस कुंडीत लावत असताना तुळशीचे झाडा शेजारी कोणतेही काटेरी झाड नसावे, याची काळजी घ्यावी. आठ, कधीही तुळशीची पाने चाकू, कैची अथवा नखे कोणत्याही धारदार शस्त्राने तोडू नका. तुळशीची पाने तोडताना बोटाने काढावी, कारण बोटाने तोडलेली पाने पूजेसाठी शुभ समजली जातात. नऊ, गरज नसताना उगीचच तुळशीची पाने कधीही तोडू नये. शास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते. दहा, तुळशीची पाने तोडताना ती केवळ धार्मिक व स्वास्थ्याच्या कारणांसाठीच तुळशीचे पाने तोडावीत अथवा तोडू नये. अकरा, तुमच्या घरात तुळशीचे झाड असेल तर त्याला अंधाया जागी ठेवू नये. त्यावर प्रकाश राहील आणि खेळत्या हवेत राहील याची काळजी घ्यावी. बारा, संध्याकाळ होताच तुळशीच्या झाडासमोर एक दिवा जरूर लावावा, कारण तुळशीच्या झाडामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. तेरा, कधीही रविवारच्या दिवशी तुळशीला पाणी वाहू नये व तिची पाने तोड नये. असे करणे अशुभ मानले जाते. चौदा, तुळशीचे झाड लावणे हे एक अतिशय शुभ कार्य आहे. तुळशीची लागवड करणाऱ्या व्यक्तीला मोठा फायदा होतो, त्याच्यावर लक्ष्मी कृपा कायम राहते. पंधरा, तुळशीच्या मण्यांपासून बनवलेली माळ आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. यामुळे तुमचे आरोग्य चांगले राहते आणि आध्यात्मिक अनुभव सुद्धा येतात. सोळा, तुळशीला कुंकू आणि फूल अर्पण करावे, यामुळे सौभाग्य प्राप्त होते.
सतरा तुळशी पूजा करताना सायंकाळी तुपाचा दिवा लावा, यामुळे घरात कायम बरकत राहते. अठरा तुळशीला जल अर्पण करताना तुळशी मंत्र अवश्य म्हणा, यामुळे तुमची सेवा लक्ष्मी मातेपर्यंत पोहोचते. एकोणीस तुळशीला नेहमी शुद्ध पवित्र जल अर्पित करावे. देवांना आंघोळ घातलेले पाणी तुळशी मातेला टाकू नये. वीस दररोज नित्यनेमाने तुळशी मातेची सेवा करताना या नियमांचे पालन नक्की करा. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या सोबत राहील. तर आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री Swami समर्थ.